नमस्कार मित्रांनो, साई भव्य सीड्स हैदराबाद या कंपनीकडून प्रचार करत असताना आज सुखापुरी, तालुका अंबड या ठिकाणी आलेलो आहोत. तर या ठिकाणी प्रचार करत असताना आम्हाला एक असं शेतकरी मिळाले की ज्या शेतकऱ्यांनी सुपर टार्गेट वाण या अगोदर लावलं होतं. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ नेमकं त्यांना उत्पन्न किती आलं. सगळ्यात पहिले आपण त्यांना नाव विचारू. दादा, तुमचं नाव काय?
गणेश काकासाहेब भरकट, मुक्काम पोस्ट दहेगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना. चार बाय एक वर लावलं.
चार बाय एक वर.
हो.
कसं वाटलं तुम्हाला हे वाण?
वाहन अतिशय याच्याला बी चांगला आहे आणि उत्पन्नासाठी बी एकरी जवळपास बोंड एकरीसाठी बी लय सोपा आहे.
काय मालाचं बरं, दोन दोन बोंडातील अंतर?
दोन बोंडला तिला तीन बोट होत.
तीन बोट अंतर होतं.
हो, जवळ अं, लागवड जवळपास जवळ आहे.
बरं, तुम्ही किती वेळ लागवड केली ऊस?
एकरी दोन पाकिट लागवड.
दोन.
हो.
किती उत्पन्न आलं तुम्हाला?
मला वीस एक क्विंटल जवळपास आलं.
तर आता सोबत ताई सुद्धा आहेत की ज्यांनी स्वामीला आणि नेमकं
सत्याऐंशी किलो इच्छित होते इळा.
मिळात.
हा.
मग तुम्हाला काय म्हणजे त्रास झाला काय वेचताना?
नाही, जास्त नक्की येत नाही काही.
हा, मग हे वाण तुम्हाला इतर पेक्षा कसं वाटलं तुम्हाला?
एकदम चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं. मग तुम्ही आता या इतर शेतकऱ्याला तुम्ही काय सांगाल की बाई?
इतर शेतकऱ्याला हेच सांगणार, हे वाण एकदम उत्पन्नासाठी चांगलं आहे, विक्रीसाठी चांगलं आहे, रोगासाठी बी चांगलं आहे. यंदा बी दोन चार पाकिट आम्ही लावणार.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो. मित्रांनो.